दुष्काळानं महाराष्ट्रातील जनता होरपळली जाते. पाण्याची प्रचंड टंचाई निर्माण झालेली आहे. पाण्यासाठी महिलांना वणवण फिरावं लागतंय. जनावरं चाऱ्यासाठी तडफडत आहेत. अशा परिस्थितीमध्ये शासन व्यवस्था ठप्प आहे. प्रशासन काही हालचाल करायला तयार नाही. आचारसंहितेचा बागुलबुवा दाखवून निर्णय होत नाही. दुष्काळाला सांगून काही आचारसंहिता लागू झालेली नव्हती. तेव्हा विभागीय आयुक्त या नात्यानं आज चंद्रकांत पुलकुंडवार साहेबांना भेटून त्यांना विनंती केली की शासनाची जबाबदारी आहे दुष्काळात होरपळलेल्या जनतेला दिलासा देण्याची. आज महावितरण कंपनी धडाधड विजेचे कनेक्शन तोडताना दिसत आहे. जना जिथं पाणी उपलब्ध आहे तिथं जनावरांना पिण्याच्या पाण्याची टंचाई जाणवते आहे. तेव्हा दुष्काळासाठी ज्या काही उपाययोजना करण्याची आवश्यकता आहे त्याची तातडीनं अंमलबजावणी करावी, अन्यथा जनता रस्त्यावर आल्याशिवाय राहणार नाही. त्याचबरोबर बारा जिल्ह्यामधून जाणारा जो शक्तीपीठ महामार्ग आहे त्यासाठी सक्तीचं भू जमीन अधिग्रहण असेल व त्याची मोजमाप असेल, सरळ सरळ हा शेतकऱ्यांच्यावर वरवंटा फिरवण्याचा प्रकार आहे आणि त्याला शेतकऱ्यांचा प्रचंड असा विरोध आहे. त्या संदर्भामध्ये सातत्यानं आंदोलनं होत आहेत, याची सुद्धा दखल घ्यावी. आधीच सरकारनं भूमी अधिग्रहण कायद्यामध्ये दुरुस्ती करून शेतकऱ्यांचा विश्वासघात केलेला आहे. शेतकऱ्यांच्या जमिनी लुटण्याचं एक कायदेशीर कारस्थान केलेलं आहे. अशा परिस्थितीमध्ये धार्मिक कारण सांगून जर सर सरकार शेतकऱ्यांच्या जमिनी लुटू पाहत असेल तर ते आम्ही कदापि होऊन देणार नाही, असाही इशारा आज आयुक्तांना भेटून आम्ही दिला.